शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा UPHC centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. वडिलोपार्जित शेतजमीन नावावर करून देण्याचा आमिष दाखवून त्या मोबदल्यात वेळोवेळी टप्प्याटप्प्याने 1,50,000 रुपये घेऊन ठकबाजी केल्याची तक्रार फिर्यादीवरून तोतया पत्रकार संदीप भिकाजी अवधूत याच्या विरोधात अभोणा पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याने जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. कळवण तालुक्यातील सुकापूर येथील सुभाष सोमा बागुल यांची वडिलोपार्जित शेतजमीन सुकापूर इथं आहे. ती जमीन वडील सोमा बागुल यांच्या नावावर करण्यासाठी त्यांची प्रशासकीय प्रक्रिया सुरू असताना त्यांची परिचित महिला यांनी संदीप भिकाजी अवधूत हे जमीन नावावर करून देतील, त्यांची तहसील कार्यालयातील अधिकारी यांच्याबरोबर ओळख आहे व ते पत्रकार आहेत असं सांगितलं. त्यानंतर संदीप अवधूत हा त्या महिलेच्या घरी ऑगस्ट 2020 महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आला. त्यावेळी सोमा झांबरू बागुल, भागीबाई सोमा बागुल व सुभाष सोमा बागुल हे आदिवासी शेतकरी कुटुंबीय तिथं गेले. जमिनीचे मूळ कागदपत्र घेऊन गेल्यावर तेव्हा संदीप अवधूत यांना सांगितले की माझी तहसील कार्यालयातील अधिकारी यांच्याशी चांगली ओळख आहे, तुमची वडिलोपार्जित जमीन नावावर करण्याची हमी देऊन त्यासाठी 1,50,000 रुपये खर्च येईल असं सांगितले. त्यानंतर वेळोवेळी वेगवेगळी कारणं सांगून आणि सुभाष बागुल हे उदरनिर्वाहासाठी कसत असलेली जमीन नावावर करून देण्याचे आमिष दाखवून संदीप अवधूत यांनी ऑगस्ट 2020 ते मार्च 2021 पर्यंत टप्प्याटप्प्याने 1,50,000 रुपये घेतले. सन 2023 पर्यंत संदीप अवधूत याने जमीन नावावर करू दिली नाही. शेवटी वैतागून 1,50,000 रुपये व जमिनीची मूळ कागदपत्रे परत करण्यासाठी सांगितले असता फक्त आश्वासन दिले. 1.5 वर्षापासून फोनवर संपर्क केला तरी प्रतिसाद देत नाही. जून 2024 मध्ये माझ्या जमिनीचे मूळ कागदपत्र मध्यस्थी महिलेकडे दिले, ते परत मिळाले, मात्र 1,50,000 रुपये अद्याप पावेतो संदीप अवधूत यांना परत केलं नाही. कळवण व सुरगाणा परिसरातील काही इसमांकडून ही जमीन नावावर करून देण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडून संदीप अवधूत याने पैसे उकळल्याचं प्रसार माध्यमातून समजले. त्यामुळे फसवणूक झाल्याची खात्री झाली असून ऑगस्ट 2020 ते मार्च 2021 या दरम्यान अज्ञानपणाचा फायदा घेऊन कसरत असलेली वडिलोपार्जित शेतजमीन नावावर करून देण्याचं आमिष दाखवून वेळोवेळी 1,50,000 रुपये घेऊन फसवणूक केल्याच्या फिर्यादीतील उल्लेखावरून तोतया पत्रकार संदीप भिकाजी अवधूत याच्या विरोधात ठकबाजीचा गुन्हा अभोणा पोलिसांनी दाखल केलाय.
या गुन्ह्याचा पुढील तपास अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस करत आहेत. या गुन्ह्यानंतर सुरगाणा कळवण पोलीस ठाण्यातही अशाच प्रकरणाच्या तक्रारी संदीप अवधूत विरोधात आल्याने सुरगाण्यात कधी गुन्हा दाखल होतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.